या महाराष्ट्रामध्ये OBCचं आरक्षण संपवण्यामध्ये जरांगे पाटलांना जास्त इंटरेस्ट दिसतोय. म्हणजे अशांतता ही निर्माण करणारे तेच आणि पुन्हा शांतता रॅली काढणारे ही तेच. नवीन पोरं जर जरांगे पाटील या सगळ्या 288 जणांना पाडून जर नवीन टीम येणार असेल, आम्ही त्याचं स्वागत करू. कुणी काय करावं, कुणी कशातून आरक्षण मागावं हा त्यांचा त्यांचा लोकशाहीमध्ये अधिकार आहे, परंतु आमच्या हक्क आणि अधिकारांना, आमच्या OBCच्या आरक्षणाला कुठेही धक्का लागू नये अशी आमची भूमिका आहे.
OBCच्या आरक्षणासाठी लढा देणारे lakshman hake आता आपल्यासोबत आहेत. खरं तर त्यांनी manoj jarange यांच्या गावात आंदोलन देखील केलेले होते आणि उपोषण देखील केलेले होते. आता तेच आपल्यासोबत आहेत. काय सांगाल, तुम्ही उपोषण केलं होतं maratha OBCसाठी आणि तुम्ही स्थगिती देखील दिलेली आहे, आता पुढची दिशा काय असेल?
आमची पुढची दिशा, आम्ही रविवारी छत्रपती sambhajinagarमध्ये आमच्या OBCच्या नेत्यांची बैठक लावलेली आहे. या बैठकीमध्ये आम्ही या महाराष्ट्रामध्ये संवाद दौरा काढणार आहोत आणि त्या संवाद दौऱ्याच्या नियोजनाच्या निमित्तानं आम्ही छत्रपती sambhajinagarमध्ये बैठक घेत आहोत. या महाराष्ट्रामधल्या obc भटके विमुक्त जाती जमातीच्या लोकांना आपल्या हक्क आणि अधिकाराचं संरक्षण करण्यासाठी एक jan aandolan या महाराष्ट्रामध्ये आम्ही उभे करण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळं कुणी काय करावं, कुणी कशातून आरक्षण मागावं हा त्यांचा त्यांचा लोकशाहीमध्ये अधिकार आहे, परंतु आमच्या हक्क आणि अधिकारांना, आमच्या OBCच्या आरक्षणाला कुठेही धक्का लागू नये अशी आमची भूमिका आहे.
मात्र जरांगे पाटील देखील महाराष्ट्रभरात पुन्हा एकदा दौरा करणार आहेत, याच्यावरती काय बोल?
त्यांना आमच्या शुभेच्छा आहेत. अशांतता महाराष्ट्रात नक्की निर्माण कोणी केली? म्हणजे अशांतता ही निर्माण करणारे तेच आणि पुन्हा शांतता रॅली काढणारे ही तेच. तुम्ही संविधानात्मक घटनात्मक मार्गाने ज्या काही गोष्टी आहेत तिथं या सगळ्या लोकांना अलाव आहे, परंतु OBC मधूनच आरक्षण पाहिजे, कसे देत नाहीत बघू, आणि तुमचे 288 उमेदवार पाडू, 288 जागा लढू, मला वाटतं हे हक्क आरक्षण वगैरे यामध्ये त्यांना इंटरेस्ट नाही, तर त्यांना या महाराष्ट्रामध्ये OBCचं आरक्षण संपवण्यामध्ये जरांगे पाटलांना जास्त इंटरेस्ट दिसतोय असा आमचा कयास आहे.
नक्कीच आपण पाहिलं लोकसभेमध्ये बऱ्यापैकी जरांगे फॅक्टर आपल्याला पाहायला मिळाला, मात्र विधानसभेमध्ये देखील ते म्हणत आहेत की 288 जागा आम्ही लढवू किंवा बाकीचे आम्ही कोणाला पाडायचं ते आम्ही ठरवू.
उलट आमच्या शुभेच्छा आहेत जरांगे पाटलांना की तुम्ही आत्ताची जी मंडळी आहेत त्या सगळ्या लोकांना पाडा, 288च्या 88 पाडा, पण जे संविधान, इथलं आरक्षण, इथली पॉलिसी या गोष्टी मानणारे नव्या दमाचे नवीन थोडे अभ्यासक मुलं, अभ्यासक तरुण वर्ग या कायद्याच्या सभागृहात जाऊ द्या. आम्ही वैतागलो इथल्या रिपीट अगेन अँड अगेन निवडून येणाऱ्या माणसांना, पैसेवाल्यांना, मटकावाल्यांना, गुटखावाल्यांना, रेतीवाल्यांना. नवीन पोरं जर जरांगे पाटील या सगळ्या 288 जणांना पाडून जर नवीन टीम येणार असेल, आम्ही त्याचं स्वागत करू.
आपण पाहिलं तर ते बऱ्यापैकी chagan bhujbal यांच्या विरोधात बोलताना दिसतात, मात्र तुमच्या विरोधात बोलताना दिसत नाहीत, काय वाटते?
कारण त्यांना वन टाइम सगळ्यांना अंगावर घ्यायचं नाही.
भुजबळ साहेबांना टार्गेट करायचं आणि OBCचं आरक्षण संपवायचं. OBCच्या धनगर असेल, वंजारी असेल, तेली असेल, या लोकांना अंगावर नाही घ्यायचं. फोडा आणि जोडा म्हणजे OBCमध्ये फूट पाडायची, भटक्यांचं आरक्षण वेगळं आहे म्हणायचं, आम्हाला छगन भुजबळांनी सगळं खाल्लंय म्हणायचं, हे असं काहीतरी बेछूट आरोप करायचे. भुजबळ साहेबांना बदनाम करण्याचा डाव जरांगे पाटलांच्या या वृत्तीमधून दिसून येतो.
नक्कीच याच्या पुढे तुमची दिशा काय असणार आहे?
आम्ही संवाद दौरा या महाराष्ट्रामध्ये काढत आहोत, प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी जात आहोत आणि या महाराष्ट्रामधला 60% obc, भटक्या विमुक्त जाती जमाती, मुस्लिमांमधले obc, दलित चळवळ या सगळ्या लोकांना एकत्र येण्याची साथ घालणार आहोत.
नक्कीच आपण पाहिलं की manoj jarange जे आहेत ते OBCचं आरक्षण संपवण्याचा प्रयत्न करत आहेत, मात्र आम्ही ते संपवून देणार नाही आणि आता आम्ही दौरा देखील काढणार आहोत असं त्यांनी सांगितलेलं आहे. Snehal Limgire, mahatalks news, Pune.